नमस्कार, माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर माझे गाण्याचे व्हिडिओ बघून तुम्ही कंटाळला असाल ना, तर म्हटलं आज नवीन काहीतरी घेऊया.
नाईन किडनी
तर मी काल केलं होतं फणसाचे चिप्स बनवले होते, तर म्हटलं तुमच्यावर पण शेअर करावं, कारण की गावाकडे तर असं कधी बनवत असेल मला माहिती नाही आता, पण इकडे केरळमध्ये जेव्हा फणस होतात तेव्हा ह्याची डिश बनवतात, असं फ्राय करतात आणि चिप्स बनवून ठेवतात, म्हणजे लहान मुलांना खायला चांगलं लागतं पावसाच्या दिवसामध्ये.
नाईन
तर मी ट्राय केलं पहिल्यांदा, चांगले झाले, तुम्ही पण ट्राय करा. तर त्याच्यासाठी आपल्याला कच्चा फणस लागणार आहे आणि त्याच्या घोट्या आणि बाहेरचे दोरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ते गरे आपल्याला बारीक इक्वल चिरायचे आहेत. आमचे थोडे व बारीक मोठे झाले होते, पण तुम्ही करताना बारीक चिरून घ्या, म्हणजे एक लेवलमध्येच घ्या, म्हणजे भाजताना त्रास होत नाही, सगळे इक्वलमध्येच भाजतं. तर आमचे थोडे वर खाली झाले होते, तर दोन किलो तर झाले होते आमचे चिरून. तर सगळ्यात मोठा टास्क म्हणजे माझा चूल पेटवणं. तर एका साईडला मी चूल पेटवली होती, कारण की मला भात पण बनवायचा होता संध्याकाळचा आणि चिप्स पण फ्राय करायचे होते. त्याच्यात माझी मुलगी पण मला त्रास देत होती, तर मी चूल एक साईडला पेटवून घेतली. तर माझ्याकडे कढई नाही, तर ह्या उरलीचा वापर करणार आहे. तर इकडे ह्याला उरली म्हणतात. तर खूप जड आहे, दीड किलो दीड दोन किलोची तरी वजन आहे ह्याचं, आणि ह्याला गरम व्हायला पण वेळ लागणार, त्याच्यामुळे मी थोडं लवकरच अगोदर धुवून ठेवलेलं. तर त्याच्या नंतर आपल्याला लागणार आहे एका बाउलमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून ते वितळण्यासाठी आपल्याला ठेवणार ठेवायचं आहे. ह्याची गरज लागणार आहे नंतर, तुम्हाला कळेलच. तर मग मी विसतो दुसऱ्या शि चुलीमध्ये पण शिफ्टिंग केलं, कारण की ते भांडं गरम करायला पण वेळ लागणार. तर भांडं पहिला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि मग चुलीतली ह्या साईडच्या चुलीतली लाकडं मी तिकडे शिफ्ट करून घेतलीत, कारण की त्या साईडला परत पेटवायची गरज नाही. म्हणजे ह्या साईडला इंगळ पडले होते तर चूल लगेच पेटते दुसरी लाकडं लावली तर, आणि धुरामध्ये <laughs> डोळे आणि घसा तर पूर्ण बसून जातो. तर त्याच्यानंतर मी भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे खोबरेल तेल वापरतात, तुम्ही पाम तेल वापरू शकता, तर मी पाम तेलच घेतलेलं आहे. तर एक चिप्स घालून बघायचं, जेव्हा ते चिप्स वरती येईल फुगून तेव्हा समजायचं की पाणी तेल गरम झालेलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही एक दोन मुठी त्याच्यामध्ये ते गरे टाकायचे आहेत कापलेले आणि सारखं हलवत राहायचं आहे. मग त्याच्यामुळे ना इक्वलमध्ये भाजतात. तर तुम्ही थोडं ब्राउनिश विस्तोवर भाजायचं आहे आणि सारखं परतत राहायचं आहे हातानं, नाहीतर ते एका साईडला भाजतात एका साईडला भाजत नाही. तर असं करून घ्यायचं आहे. मग ह्याच्यानंतर तुम्हाला हे जेव्हा काढायच्या टायमिंगला एक भांडं घ्यायचं आहे, कढई, आणि त्याच्यावरती जाळीदार एक कढई घ्यायची आहे आणि हे सगळं त्याच्यामध्ये काढायचं आहे तुम्हाला. गरम असतं, जपून करा, कारण की तेलाचं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे गावाकडे तर आता करतात तेलाचं, पण हे पण थोडं डेंजर आहे, आरामात करा. त्याच्यानंतर एका भांड्यात काढल्यानंतर जेव्हा गरम असतं त्यावेळेला तुम्हाला ते मिठाचं पाणी वापरायचं आहे. पाच बोटं बुडवायचे आणि शिंतडायचं आहे त्याच्यावरती. तुम्हाला कळेलच, मी करते तसं बघून तुम्ही करू शकता. तर हे असं शिंतळून घ्यायचं आहे आणि भांडं भांड हात लावू नका, कारण की गरम असतं, तर ते हात फक्त भांडच वर खाली करायचं आहे, त्याच्यामध्ये ते मिक्स होतं आणि सगळीकडे मीठ लागून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला मस्तपैकी ते पेपरवरती थंड करत ठेवायचं आहे. थंड करत का ठेवायचं आहे, कारण की मग ह्याच्यामध्ये मीठ सुकून जातं त्याच्यानंतर. तर अशा प्रकारे ना माझे चिप्स तयार झालेले आहेत. तर एकदम असं कुरकुरीत झालेले आहेत, मध्ये मध्येच थोडंसं सॉफ्ट आहे, कारण की कसं आहे ना की हा फणस आता पावसामध्ये केल्यात हे चिप्स, त्याच्यामुळं जर समजा चांगलं ऊन असलं त्यावेळेला जर कच्चा फणस मिळाला आणि तसे चिप्स केले ना, आणि एक लेवलमध्येच कापायचं, म्हणजे भाजताना पण व्यवस्थित होतं आणि भाजतात पण व्यवस्थित सगळं. आणि ह्याचा आवाज बघितला तर असं आहे हे चिप्स करून बघा नक्की. मला इतका चांगला व्हिडिओ जमला नाही काढायला, पण तुम्हाला कळालं असेल काय करायचं आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.